तमाम बंधू भगिनी तुम्हाला मनापासून नमस्कार करते या, या, कर, या उना देखील आज आपण या भव्य माझ्या सोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आला आणि मला आशीर्वाद देतात त्याबद्दल मनापासून धन्यवाद ही माझी ती ही माझी एकटीची निवडणूक नाही आहे ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालली तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालले वर्ष तुम्ही वर्ष मला तुम्ही तुम्ही वर्ष मला मला आशीर्वाद दिला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे तुम्ही मला विश्वास दिला तुम्ही मला विश्वास दिला की काम करणार लोकांचं अजून अस्तित्व आहे आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आले जर एकही मत जर एकही मत भाजपला गेला तर आपण पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधात मत आहे की मत आरक्षणाच्या विरोधात मत आहे जर काही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत म्हणजे शेतकरी मायबापाच्या विरोधात मत आहे जीवावर शेतकरी बांधवांच्या जीवावर दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकडच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलात आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज मागचे दोन खासदार फिरत नाही आहेत का तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला

दिल्ली पाहिजे आपला सोलापूरचा नुकसान झाला यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी आखारो धन्यवाद जयंत जय महाराष्ट्र मी निंदा तुम्हा आहे लोकसबूत मराठी न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा